जन्म घेतला, दुनिया पाहिली, लग्न केलं, संसार मांडला, हाव हाव करून पैसा कमवला, पण शेवटी काय झालं? सगळं जळून राख झालं. ज्याच्यासाठी कमवलं त्यानेच तुम्हाला जाळून टाकलं.
एखाद्या दिवशी आपला नवरा आपल्याला वाईट बोलला, आपल्यासोबत भांडला की आपण लगेच त्याला म्हणतो, मी तुमच्यासोबत राहणार नाही, मी तुम्हाला सोडून माहेरी जाईल. पण मला एकच गोष्ट सांगायची आहे की ह्या गोष्टी फक्त बोलायच्या असतात, सांगायच्या असतात. कुणीच कुणाला सोडून जात नसतं. हेच तर खरं प्रेम असतं.
काही बाया अशा पण असतात ज्यांना नवरा असून बाहेर लपडं करतात. त्यांना असं वाटतं की बाहेरचे माणसं जास्त जीव लावतात आणि नवरा कमी लावतो. जेवढा जीव तुम्ही बाहेरच्या माणसाला लावताय, त्याला पिल्लू, शोना, बाबू म्हणताय, त्यापैकी 50% जरी जीव तुम्ही तुमच्या नवऱ्याला लावला तर तुमचा नवरा तुमच्यासाठी प्राण पण देईल. आणि ज्या बायांना या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी फक्त एकदा ट्राय करून पहा. आज मी तुम्हाला एक काळजाला स्पर्श करणारी कहाणी सांगणार आहे. एकदा एका मुलीचं लग्न झालं आणि ती सासरी आली. तेव्हा त्या नवरदेवाचे काही मित्र त्या नवरदेवाला विचारू लागले की तुला लग्नामध्ये किती हुंडा आला आणि काय काय सामान आलं? तेव्हा तो नवरदेव काही क्षण काहीच बोलला नाही. थोड्या वेळात त्याला नवरी रडताना आवाज आला आणि तो खूप मोठमोठ्यानं आपल्या मित्राला सांगू लागला की आज मी खूप मोठा माणूस झालो आहे, कारण आज एका बापाने मला त्याची परी दिली, एका भावाने मला त्याची बहीण दिली, एका बहिणीने मला तिची सावली दिली आणि एका आईने तिच्या काळजाचा तुकडा दिला. आपल्या नवऱ्याच्या तोंडातून हे शब्द ऐकताच त्या मुलीच्या डोळ्यातून खुशीचे अश्रू आले आणि ते नवरदेवाचे मित्र मान खाली करून उभे राहिले. देवानं पण किती अवघड केलंय ना. ज्याला श्रीमंत बनवलंय त्याला खूपच श्रीमंत बनवलंय आणि ज्याला गरीब बनवलंय त्याला खूपच गरीब बनवलंय. कुणाला फिरायला फोर व्हीलर गाडी आहे तर कुणाला सायकल सुद्धा नाही. कुणाला भूक लागली आहे तर त्याच्याकडे जेवायला पैसे नाहीत आणि ज्याच्याकडे पैसे आहेत त्याला भूकच नाही. कुणी बंगल्यामध्ये राहतात तर कुणाला साधी झोपडी सुद्धा नाही. ज्याच्याकडे पूर्ण फॅमिली आहे त्याला किंमतच नाही आणि ज्याला किंमत आहे त्याला फॅमिलीच नाही.